नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणातील सहा वेळा ज्यांनी महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री भोगलं असे संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय अजितदादा पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचा गुणगौरव व्हावा अशा पद्धतीच्या विचार मनामध्ये असताना त्यांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी आपल्याला सर्वांना उपस्थित राहावं लागतं. त्याची मनापासून एक खंत वाटते. दादांच्या बद्दलच्या सर्व गोष्टी, सर्व आठवणी सांगायच्या म्हणलं तर दिवस पुरणार नाही, इतका कालावधी त्यांच्यामध्ये माझा गेला. दादांचा बद्दल सांगायचं म्हणलं तर इतक्या वेळा त्यांच्यावर मृत्यू ओढून आला. बरेच ऍक्सिडेंट झाले, पण त्यातून सुद्धा दादा वाचले. एका ऍक्सिडेंटच्या टायमिंगला मी स्वतः समक्ष होतो. मंत्रालयाला आग लागली आणि दादांची कॅबिन इतकी छोटी होती, त्या कॅबिन मध्ये दादा बसले होते आणि कामाच्या गराड्यामध्ये त्यांना ते आठवत नव्हतं पुढं बाहेर काय चाललंय आणि कुणाची डेअरिंग होत नव्हती. त्यावेळेस आम्ही त्या पोलिसाला ढकललं आणि पोलिसांनी दादांना बाहेर काढलं धरून. तर थोडा जर काळ गेला असता तर त्या अँटी चेंबरला जरा सुद्धा हवाया जागा नव्हती, अशा ठिकाणी सुद्धा दादांचा मृत्यू ओढवला असता. त्यानंतर लिफ्ट मध्ये झालेला ऍक्सिडेंट तोही त्यांच्या जीवावर गेला. बऱ्याच काही वेळेस अशा घटना घडल्या, पण मला एक दिवस दादांच्या बरोबर राहत असताना दादांचा एक अनुभव आला. दादा रडताना मी पाहिले. ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माजी शिवाजीराव भोसले आणि त्यांचे भाऊ आपले प्राध्यापक प्राचार्य शिवाजी भोस बाबासाहेब भोसले आणि शिवाजीराव भोसलेंच्या त्यांना रुबी हॉलमध्ये ऍडमिट केलं होतं. ऍडमिट केल्यानंतर मी दादांपाशी आतमध्ये चेंबरमध्ये बसलो होतो, तर त्यांचा एक अनुयायी आला, त्याला कुणीच सोडत नव्हतं. शेवट तो भावनावश झाला आणि दार ढकलून आतमध्ये दादांच्या कॅबिनमध्ये घुसला. आणि कॅबिनमध्ये घुसल्यानंतर दादा म्हणले, ही कसली पद्धत आहे तुला आतमध्ये यायची? माझा गार्ड सांगत असता तो आत कसा काय आला? म्हणला, दादा एकच मिनिट बोलतो आणि मी लगेच बाहेर जातो. दादा म्हणले, बोल काय तुझे काय म्हणणे? म्हणले, शिवाजीराव भोसले प्राचार्य रुबी हॉलमध्ये शेवटच्या घटकेच्या टप्प्यावर आहेत, जर त्यांचं ऑपरेशन केलं तर ते जगू शकतील, यासाठी आपल्याला काय मदत करता आली तर मला मदत करा आणि मी जातो म्हणला. दादा म्हणले, इथंच बस, समोर बस.
दादांनी लगेच फोन रुबी हल्ला लावला, विचारलं, म्हणजे शिवाजीराव भोसलेंची परिस्थिती कशी आहे? म्हणजे दादा आज जर त्यांना पैशाची व्यवस्था झाली आणि त्यांचं ऑपरेशन झालं तर ते काही काळ जगू शकतील, तर यासाठी मदत केली तर ते जगू शकतील म्हणल्यानंतर दादांनी तिथूनच पीएला सांगितलं आणि रुबी हल्ला कळवलं की तुम्हाला संध्याकाळपर्यंत पैशाची सोय होईल, तुम्ही ऑपरेशन करायला घ्या. आणि त्या अनुयायाला सांगितलं की तू निघून जा. आणि तो गेला आणि पाच ते दहा मिनिटांनी फोन येतो की शिवाजीराव भोसले आपल्यामध्ये राहिले नाहीत. दादांनी तो तसाच पेन तिथं मोडला आणि सगळं दप्तर आपटलं, दोन्ही हात आपटले आणि डोळ्यातून गळगळ पाणी आलं की राजकारणामध्ये एका मुख्यमंत्र्याच्या भावाला जर दवाखान्याला पैसे नसतील त्यापेक्षा न जगलेलं बरं असं म्हणून सगळा प्रोग्राम कॅन्सल केला आणि दादा तडा तडा बाहेर निघून गेले. अशा एका मोठ्या मनाचा विचाराचा माणूस. पण मला महाराष्ट्राबद्दल काय असं बोलूशी वाटतं की या महाराष्ट्राने सगळं काय पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना वयाच्या लहान वयात जावं लागलं, संभाजी महाराजांना जावं लागलं, वसंतदादा पाटलांना जावं लागलं, विलासराव देशमुखांना जायला लागलं, आर आर पाटलांना जावं लागलं, गोपीनाथ मुंडेंना जायला लागलं, प्रमोद महाजनांना जायला लागलं. ज्यावेळेस महाराष्ट्राच्या मातीमध्ये असा एखादा तारा तयार होतो आणि महाराष्ट्राचं नेतृत्व निखळून काढण्यासाठी धाव करत असतो, ही लोक ज्यांची नावं घेतली ती कधीही अहोरात्रातले दोन तासाच्या वरती कधी झोपली नाही. ही महाराष्ट्रासाठी पाहत होते, महाराष्ट्रासाठी जगत होते. अशाच पद्धतीचा हा माझा नेता रात्रंदिवस पब्लिकमध्ये होता. कधीही फिरत असताना कुठल्या पक्षाचा कुठला माणूस भेटला हे त्यांनी कधी पाहिलं नाही. आल्यानंतर दारात आलेल्या माणसाचं काम करायचं. एका टायमिंगला एका वेळेस हजार ते दोन हजार आलेल्या पत्रांची उत्तरं द्यायची, माणसाला समाधानी करायचं आणि त्या माणसाला तृप्त करून पाठवायचं. म्हणून कालचा महाराष्ट्र पहिल्यांदा पाहिलं की एका साध्या उपमुख्यमंत्र्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र बंद होतो, ही त्यांच्या कामाची पावती होती. असा नेता परत होणे नाही, होणार नाही. आणि आमच्या सारख्याला असल्या नेत्यांबरोबर सहवासात राहण्याची संधी मिळाली, त्यामुळे मनामध्ये इतकं वेदना निर्माण होतात की आज तिसरा दिवस असला तरी रात्री सुद्धा झोप लागली नाही, आजही दोन दिवस झालं जेवण नीट गेलं नाही. असा नेता आमच्यातून गेला. या नेत्याला आम्ही माझ्या सर्व जगताप कुटुंबियांच्या वतीने, सासवडकरांच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.